नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मोदीजींच्या वॉशिंग मशीनची गॅरंटी आचारसंहितेत देखील कंटिन्यू आहे. एकदम स्ट्रॉंग गॅरंटी आहे. आपल्याला पूर्वीचे लोक माहीतच आहेत, महाराष्ट्रातले आणि देशभरातले असे अनेक नेत्यांची यादीच आहे आपल्याकडे. महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांमधले जे जे लोक ED, CBIच्या कचाट्यात सापडले होते, हे सगळे लोक आता जाऊन BJPला जॉईन झालेले आहेत किंवा त्यांच्याशी युतीमध्ये आहेत. याच्यामध्ये भावना गावित गवळी नावाचं एक नेत्या विदर्भातल्या, 2020 साली EDने यांच्यावर आरोप लावला होता की यांच्याकडे मिसप्रपोर्शनेट म्हणजे misappropriation of 7 crore from public trust, महिला उत्कर्ष प्रतिष्ठान असा यांच्यावर आरोप केला होता. आणि मग त्यांच्या एका सहकाऱ्याला अटक करण्यात आली आणि त्या अटक झाली आणि त्यानंतर मग हे शिंदे गट फुटला, गुवाहाटीला पळून गेला, त्याच्यामध्ये त्या देखील सहभागी झाल्या एकनाथ शिंदे गँगला आणि मग त्याच्यानंतर त्यांची कारवाई बंद झाली. प्रताप सरनाईक जून 2021ला उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलं होतं यांनी रीतसर की भाजपसोबत जॉईन व्हा, आमची हॅरासमेंट चालली आहे आणि हे आम्हाला त्रास होतो आहे. तर त्यावेळेला EDने त्यांच्यावर 5,500 करोडचा एक स्कॅम केला म्हणून त्यांचे 112 प्लॉट जी प्रॉपर्टी आहे ती सीज केली होती. मग ते एकनाथ शिंदेसोबत पळून गेले ते पण जून 2022मध्ये आणि मग त्यांच्यावरची कारवाई थंड पडली. हसन मुश्रीफ 2023मध्ये आपल्याला माहीतच आहे, त्यांच्या घरी जाऊन जाऊन EDने कारवाया केल्या. यांचं काही शुगर मिल आणि काही तिथे कोऑपरेटिव्ह शुगर मिल आहे, सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक जी आहे कोल्हापूरची, तिथे त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला पैसा त्यांनी खाल्ला असा आरोप होता आणि त्यामुळे ते त्याच्यानंतर अजित पवार यांच्यासोबत NCP सोडून चालले गेले आणि आता त्यांच्यावरच्या कारवाया बंद झाल्या. यामिनी जाधव म्हणून एक भाजपच्या शिवसेनेच्या नेत्या, त्यांचे जे पती होते ते मुंबईला BMCला एका कमिटीवर ते होते आणि त्या कमिटीवर असताना त्यांनी फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंटच्या ॲक्टच्या अंतर्गत पैसा कमवला म्हणून त्यांना त्यांच्या पतीला ED चाललेलं होतं आणि म्हणून त्या EDच्या भानगडीत ते देखील एकनाथ शिंदे गुटमध्ये जाऊन गेले. छगन भुजबळ आपल्याला माहीतच आहे, तर जेलमध्येच होते आणि यांना परत भाजपच्या एका नेत्याने धमकी दिली होती की तुम्ही जामीनवर आहात, जरा विचार करा, म्हणजे जास्त गडबड करू नका, नाही तर आम्ही तुम्हाला पुन्हा मध्ये पाठवू. तर यांचा PWD minister असताना 2006 सालचा घोटाळा, 100 कोटीचे ते 3 प्रोजेक्ट्स आहेत त्या संदर्भात यांना परत धोका निर्माण झाला आणि म्हणून ते अजित पवारांसोबत निघून गेले. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, CBIच्या EDच्या चौकशीच्या फेऱ्याला घाबरून ते सोनिया गांधींजवळ गेले म्हणतात आणि त्यांनी तिथे सोनिया गांधींजवळ रडून सांगितलं की मला हे ED CBI जेलमध्ये टाकतील, मला तसं करायचं नाही आहे, म्हणून ते पक्षाला सोडून चालले गेले नुकतेच. बाबा सिद्दीकी नावाचा एक नेता मुंबईहून बांद्रामधून हे आमदार होते, यांनी म्हाडामध्ये 2000 ते 2004मध्ये भ्रष्टाचार केला तिथे बांद्रा सबर्ब मुंबई इथे, आणि ED CBI मागे लागू नये म्हणून त्यांनी अजित पवारांसोबत ते निघून गेले. अजित पवार स्वतः हे इरिगेशन स्कॅम आणि त्यांचं काय वेगवेगळ्या कोऑपरेटिव्ह बँक आणि वेगवेगळ्या प्रॉपर्टीज त्यांच्या सगळ्यामुळे त्यांच्या मागे ED लागली आणि त्यांनाही जेल होणार होती, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना असं म्हणतात, आणि त्यांच्या प्रॉपर्टीज देखील सीज झालेल्या होत्या, म्हणून ते पक्ष फोडून BJPसोबत सहभागी झाले आणि त्यांच्या आता केसेस थंडावल्या आहेत.
और मेरी गारंटी है, हर घोटालेबाज पर कार्रवाई की गारंटी.
तर हे महाराष्ट्रातले आहेत. मग गोव्यातले दिगंबर कामत आहे, आंध्र प्रदेशातला CM Ramesh, YS Chaudhari, वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे, वेस्ट बंगालमधला सुवेंदू अधिकारी, ही लिस्ट आपल्याला माहीतच आहे, ही जुनी लिस्ट आहे. परंतु आत्ता निवडणुकीच्या तोंडावर काही लोकांची BJPमध्ये एंट्री झाली आहे आणि हे BJPमधून उमेदवारी देखील यांना दिली जाते. तर असे काही लोक जे आहेत की दिल्ली एक्साईज पॉलिसीचा जो स्कॅम आहे, लिकर स्कॅम, एक्साईज स्कॅम, याच्यासाठी केजरीवाल जेलमध्ये आहेत आणि त्या जेलमध्ये जो इन्व्हॉल्ड होता हा रेड्डी म्हणून, त्यातला हा जो मगुंता राघव रेड्डी, हा मागच्या वर्षी याला EDने पकडलं होतं दिल्लीमध्ये आणि हा आता भाजपचा NDAचा लोकसभा कॅन्डिडेट आंध्र प्रदेशातून हा उभा राहतो आहे. हा जनार्दन रेड्डी नावाचा जो व्यक्ती आहे हा देखील अत्यंत करप्ट असा माणूस जनार्दन रेड्डी. या जनार्दन रेड्डीवर खूप आरोप झाले पैशांचे आणि आता हा माणूस जनार्दन रेड्डीने 35,000 करोडच्या मायनिंग स्कॅममध्ये याचं नाव आलं, मात्र आता हा भाजपमध्ये सामील झाला आहे. याने असं म्हणतात की जजला जामीन मिळावा म्हणून जजला 40 कोटी दिले असं म्हटलं जातं. आता भाजपत सामील झाला आहे आणि हा भाजपमधून इलेक्शन लढणार आहे.
ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ವಿನಂತಿಯನ್ನ ಮಾಡ್ತೇನೆ. ಗಾಲಿ ಜನಾರ್ದನ್ ರೆಡ್ಡಿ ಅವರು ಮತ್ತು ಥಾಮಸ್ ಅವರು, ಗಾಲಿ ಜನಾರ್ದನ್ ರೆಡ್ಡಿ ಅವರು ಮತ್ತು ಟಿ ಜಾನ್ ಅವರ ಸುಪುತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಥಾಮಸ್ ಅವರು ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಇವತ್ತು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿಯಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಸುಧಾಕರ್ ರೆಡ್ಡಿ ಅವರು PC Mohan ಅವರು.
तर त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. आता एक नवीन जिंदाल म्हणून एक व्यक्ती आहे. या नवीन जिंदालवर खूप मोठे आरोप हे झाले होते आणि ते कोणी केले होते तर भाजपच्या लोकांनी केले होते. ऐका.
कोल घोटाले में एक कांग्रेस सांसद नवीन जिंदल और कांग्रेस के पूर्व मंत्री दसरी नारायण राव के ऊपर एफआईआर दर्ज होने से एक बात फिर साबित हो गई है कि कांग्रेस ने कोयला घोटाले में जमकर देश को लूटा है.
आता ही व्यक्ती भाजपमध्ये सामील झालेली आहे आणि हा भाजपचा उमेदवार आहे उत्तर भारतातनं आणि तिथून हा भाजपच्या तिकिटावर इलेक्शन लढणार आहे. आता कृपाशंकर सिंह हा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा एक माजी नेता, हा भ्रष्टाचारी आहे म्हणून हायकोर्टाने याच्या विरोधात आदेश दिले, याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावेळेला काँग्रेसने याच्याकडून राजीनामा घेतला. काँग्रेसमध्ये ती प्रथा होती की काही आरोप झाले आणि त्याच्यावर रितसर कारवाई सुरू झाली की काँग्रेस राजीनामा घेऊन त्यांना बसवायची. आता तसं होत नाही. आता हा जो माल आहे काँग्रेसचा उकिरड्यात फेकलेला, हा उचलून भाजपा आता त्यांना ताट करते आणि त्यांना तिकीटं देते. तर यांना जौनपूर उत्तर प्रदेशातून तिकीट दिलेलं आहे आणि तिथे मोठा विद्रोह झालेला आहे त्या मतदारसंघामध्ये की काँग्रेसच्या जुन्या माणसाला तिकीट दिलं आणि इथले जे आहेत राजपूत नेते यांना तिकीट देत नाहीत असं म्हणून तिकडे विद्रोह झालेला आहे.
मधु कोडा घोटाला किसने किया? मधु कोडा घोटाला किसने किया?
तर मधु कोडा हे झारखंडचे माजी मुख्यमंत्री. या मधु कोडांवर सगळ्यात मोठा भ्रष्ट मुख्यमंत्री म्हणून आरोप हा भाजपने केला होता. अमित शहांचं स्टेटमेंट संसदेतलं ऐका. आता या मधु कोडांची जी बायको आहे ती नुकतीच भाजपमध्ये सामील झालेली आहे आणि ही भाजपची उमेदवार झारखंडमधून लोकसभेसाठी होणार आहे. तर विचार करा मित्रांनो की ज्या केजरीवालांना ह्या लिकर स्कॅमच्या नावाने षडयंत्र करून जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे, त्या केजरीवालांच्या त्या स्कॅममधील जो मेन व्यक्ती आहे शरदचंद्र रेड्डी, याच्या कंपनीने 55 कोटी या स्कॅमच्या आरोपानंतरच्या तारखेनंतर भाजपला चंदा दिलेला आहे आणि त्याला माफीचा साक्षीदार करून त्याला मोकळं करून टाकलं. या प्रकरणातनं चंदा भाजपला मिळाला, चंदा देणारा माफीचा साक्षीदार झाला आणि ज्याला चंदाचा एक खडकू मिळाला नाही त्याला जेलमध्ये टाकून दिलं आहे. म्हणजे हे वॉशिंग मशीन कसं आहे बघा भाजपचं. आचारसंहिता आहे तरी देखील चालू आहे, तरी अजून ईडी आता मी वाचलं कुठेतरी की शिवसेनेचा एक कीर्तिकर म्हणून उमेदवार आहे, त्यांना उमेदवारी मिळाल्या मिळाल्या लगेच ईडी त्याच्या घरी पोचली. म्हणजे हे चाललं आहे. म्हणजे त्यांनी जर समजा लगेच सोडून दिले ते शिवसेनेचं तिकीट तर ते पण लगेच वॉशिंग मशीनमधून वॉश होऊन जातील. तर हे जे जे लोक घाबरतात आणि वॉशिंग मशीनमधून घुसतात त्यांना चंद्या जैसी सफाई मिळते, दूध जैसी सफाई.
और मेरी गारंटी है, हर घोटालेबाज पर कार्रवाई की गारंटी, हर चोर लुटेरे पर कार्रवाई की गारंटी.
आणि जे वॉशिंग मशीनमधून घुसत नाहीत त्यांना जेलमध्ये पाठवलं जातं. तर ही ED, CBI, गोदी मीडिया आणि जे भाजपचे वेगवेगळे प्रवक्ते किरीट सोमय्यासारखे आणि महाराष्ट्रातही काही आहेत, हे आधीच्या आधी असे मोठ्याने आवाज करतात. म्हणजे एखाद्या शिकार पकडायची असेल तेव्हा त्या शिकारला कसं घेरलं जातं आणि मग हे घेरणारे ते कोणी ताटं वाजवतं, कोणी ओरडतं, कोणी दगडं मारतं, काठ्या फेकतं आणि मग ती शिकार आवाक्यात आली की मग त्या शिकारीला बाणाने किंवा भाल्याने किंवा बंदुकीने तो जो शिकारी असतो तो मारतो. आणि पण हे काय करतायत की जे ऐकत नाहीत त्या शिकारला मारतायत आणि जे शिकार ऐकून घेते त्याला ते आपल्या गोटामध्ये सामावून घेतात. आणि मग तो जो सामावून घेतलेला व्यक्ती आहे तो पण असाच मग पुढचे जे शिकार आहेत त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी यांना मदत करतो. अशा प्रकारची ही परिस्थिती झालेली आहे. तर हे वॉशिंग मशीन बंद व्हावं, हे लोकशाहीला मारक आहे. भ्रष्ट जे असतील त्यांना भ्रष्टाचाराची शिक्षा व्हावीच, पण जर 70,000 करोड भ्रष्टाचार केला आहे आणि असे भ्रष्ट अजित पवार जर भाजपला जॉईन होतील आणि परत आपल्या डोक्यावर येऊन बसतील उपमुख्यमंत्री म्हणून, तर मग अशा प्रकारचा भ्रष्टाचार निर्मूलन काय कामाचं आहे? हे तर तुम्ही भ्रष्ट लोकांना पुन्हा पदोन्नती देताय. आणि जे नरेंद्र मोदी जगातला सगळ्यात मोठा अपहार झाला म्हणतात इलेक्ट्रल बॉन्डचा, हा आता भाजपचे नेते पण म्हणायला लागलेत, त्यांचे मिस्टर, भाजपच्या अर्थमंत्र्यांचे मिस्टर म्हटलेत की this is the biggest scam in the world. आणि असा बिगेस्ट स्कॅम करणाऱ्या पार्टीचे सर्वेसर्वा नरेंद्र मोदी आज आपले जर प्राईम मिनिस्टर म्हणून बसत असतील तर यांचं भ्रष्टाचार निर्मूलन काय कामाचं आहे? हे भ्रष्टाचार निर्मूलनाच्या नावाखाली आम्ही फक्त एकटे भ्रष्टाचार करणार आणि आमचाच भ्रष्टाचार फक्त सहन करायचा, बाकी आम्ही कोणाचा सहन करणार नाही. करू पण जर तुम्ही आमच्यासोबत येऊन बसलात तर. तर हे अशा प्रकारचं वॉशिंग मशीन आहे. हे लोकशाही विरोधी, संविधान विरोधी वॉशिंग मशीन आहे. त्यामुळे हे वॉशिंग मशीन आपण घालवलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जय हिंद मित्रांनो.